मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक डॉक्टर मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सर्व कार्यक्रमांचे नियोजन शालिवानदादा शिंदे म्हैसाळकर युथ फाउंडेशनच्या वतीनं परेश बाबा शिंदे म्हैसाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यावेळी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, सहकार क्षेत्रातील मान्यवरांनी डॉक्टर मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर यांना फोन आणि सोशल मीडियाद्वारे शुभेच्छा दिल्या. 15 मे रोजी सकाळी जिल्हा परिषद marathi मुलांची शाळा नंबर 1मध्ये रक्तदान शिबिर संपन्न झाले. या रक्तदान शिबिरात 76 रक्तदात्यांनी रक्तदान केले. 17 मे रोजी सकाळी आबासाहेब शिंदे म्हैसाळकर चौकात स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. संध्याकाळी तुमच्यासाठी काय पण या लावणी शोचा कार्यक्रम संपन्न झाला. 20 मे रोजी स्वरांजली ऑर्केस्ट्रा हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी परेश बाबा शिंदे म्हैसाळकर, मेघराज शिंदे म्हैसाळकर, नरेंद्र शिंदे म्हैसाळकर, महावीर पाटील, AT Patil, Vishal Patil, Raosaheb Patil, Bapu Khot, Balasaheb Kanke, Narsing Sangalge, BM Kognole, Dinesh Mohite, Mahavir Desai, Devendra Arge, Datta Takale, Shambhu Mulani, Akbar Momin, Netajirao Shinde, Suresh Sutar, Mushtaq Saudagar, Ravindra Patil, Rahul Dhumal, Shivaji Vanmore, Sheetal Sapkal, Mohan Korvi, Annaso Sutar, Vitthal Koli, Sanjay Shinde, Tanaji Chavan, Sunil Chougule, Parshuram Ghorpade, Shrikant Nikam, Dastagir Mulla, Babaso Herwade, Raghunath Sapkal, Mallappa Vanmore, Gangaram Kanke यांच्यासह शालिवानदादा शिंदे म्हैसाळकर युथ फाउंडेशनचे सर्व सदस्य उपस्थित होते.